Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. विधानसभेच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे. महायुतीने दीड हजारऐवजी एकवीसशे रुपये देण्याचे कबूल केलेले आहे. त्या संदर्भात आपण अपडेट पाहू. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले. या यशानंतर राज्यात नाही तर देशभरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची चर्चा होत आहे. महायुतीच्या या यशात राज्यातील लाडक्या बहिणांच बहिणींचा सिंहाचा वाटा आहे. राज्यातील दोन कोटी चाळीस लाख बहिणींच्या खात्यावर एक हजार पाचशे रुपये दिले जात आहे. आत्ता महायुतीने ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचे निवडणूक जाहीरनाम्यात म्हटले आहे. राज्यात ज्या दोन कोटी चाळीस लाख बहिणींना ही रक्कम मिळत आहे त्यापैकी नवीन नियमानुसार केवळ बावीस टक्केच महिला या योजनेस पात्र आहेत, असा दावा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. सांगलीत माध्यमांशी बोलताना राजू शेट्टींनी हा दावा केलेला आहे. या संदर्भात आपण जर एक विचार केला तर काही महिलांनी सरकारी नोकरदार घरामध्ये असून किंवा अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त असले तरी अर्ज केलेले आहेत. त्यामुळं गरीब बहिणींना याचा तोटा सहन करावा लागतोय. त्यामुळे सहावा आणि सातवा सातवा हप्ता येण्यासाठी उशीर होत आहे, कारण का नंतर कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. या संदर्भात आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तोही तो व्हिडिओ पहा. त्यानंतर राजू शेट्टी काय म्हणाले पहा. शासनाच्या नव्या अध्यादेशात अनेक नियम लावलेले आहेत. हे नवे नियम पाहता केवळ बावीस टक्केच बहिणी पात्र ठरतील. मतदानाच्या आधी सरसकट बहुसंख्य लाडक्या बहिणींच्या नावाने पैसे आले आणि आता मात्र त्यांची मते घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये निकष लावून आवडते आणि नावडती भगिनी असा भेदभाव केला जात आहे. तसेच सर्व लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्यापासून चालू करावे अशीही मागणी राजू शेट्टी यांनी केलेली आहे. विधानसभा निवडणुकीत सगळ्याच भगिनींनी तुम्हाला भरभरून मते दिलेली आहेत असा दावा सरकारचा आहे. त्यामुळे त्यांच्यात भेदभाव करण्याची गरज नाही. दिवाळीत भाऊबीज ताटात टाकायची आणि पुन्हा काढून घ्यायची हे तुम्हाला शोभत नाही. त्यामुळे सरसकट महिलांना वाढीव लाभ मिळाला पाहिजे अशी मागणीही राजू शेट्टी यांनी केली आहे. एकवीसशे रुपयाचा हप्ता देत असताना अनेक नियम लावले जाऊ शकतात. सोशल मीडियावर अशीही चर्चा आहे की एकवीसशे रुपये हा जो हप्ता आहे तो एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून दिला जाणार आहे आणि डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याचा हप्ता एक हजार पाचशे म्हणजेच दीड हजार रुपयांनीच दिला जाणार आहे.
सर्व महिला भगिनींची इच्छा आहे की ही योजना बंद झाली नाही पाहिजे, कारण का ह्या योजनेच्या आधारावरच त्यांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळं महायुती सरकारने भ्रमनिरास लाडक्या बहिणींचा केला नाही पाहिजे, अन्यथा पुढील निवडणुकीत याची किंमत त्यांना नक्कीच मोजावी लागणार आहे. सर्व लाडक्या बहिणींचे मत आहे की आम्हाला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, त्याबद्दल हा व्हिडिओ पण व्हायरल होत आहे.
आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण.
त्यामुळे राज्यातील तमाम लाडक्या बहिणींची इच्छा आहे की वेळेवर हप्ता आला पाहिजे. या संदर्भात नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व माहिती तुम्हाला वेळेवर भेटेल. धन्यवाद.